The Nashik Merchant Cooperative Bank Limited Nashik पंचवार्षिक निवडणुकीची दोन हजार तेवीस दोन हजार अठ्ठावीस मतदान प्रक्रिया गेल्या रविवारी पार पडली. या निवडणुकीचा निकाल आज जाहीर झाला. प्रगती पॅनलचे सर्व उमेदवार विजयी झाले आहेत. याबाबत विजयी उमेदवार हेमंत धात्रक यांनी सर्व मतदारांचे आभार व्यक्त केले.
आपल्या बँकेच्या निवडणुकीमध्ये सर्व सभासदांनी जो भरघोस मतदानरूपी आशीर्वाद आम्हा सर्वांना दिले, मी प्रगती पॅनलच्या वतीने, माझ्या नामको परिवाराच्या वतीने सर्व सभासदांचे जाहीर असे आभार मानतो आणि त्यांनी जो विश्वास आमच्यावर ठेवला तो सार्थ करण्याचा प्रयत्न प्रामाणिकपणे आम्ही करू. बँकेच्या प्रगतीसाठी सदैव आम्ही कार्यशील राहू, अशीच मी सर्वांना ग्वाही देतो.
दरम्यान सर्व क्षेत्रातील मान्यवरांनी हेमंत धात्रक यांचं अभिनंदन केलं.
मी प्राध्यापक बाळासाहेब चकोर, आमच्या क्रांतीवीर वसंतराव नारायण शिक्षण प्रसारक संस्थेचे सरचिटणीस आदरणीय हेमंताप्पा धात्रक साहेब यांची मर्चंट बँकेवरती संचालक म्हणून भरघोस मताने या ठिकाणी विजयी झालेले आहेत. त्यांचा आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचं मी व्ही एन नाईक संस्थेच्या वतीने, सिन्नर महाविद्यालयाच्या वतीने आणि वंजारी समाजाच्या वतीने साहेबांचं या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत या ठिकाणी करतो, अभिनंदन करतो. साहेबांना भविष्यात त्यांच्या असेच प्रगती उत्तरोत्तर प्रगती होत राहो, त्यांना निश्चितपणे या नाशिक शहराचं आमदारपद या ठिकाणी मिळावं अशी या ठिकाणी मी शुभेच्छा व्यक्त करतो. त्यासाठी आम्ही आमच्या पद्धतीने आमच्या युवकांचं स्थान आहे, त्यांना आम्ही भरघोस मताने या ठिकाणी विजय करण्याचा सातत्याने प्रयत्न करू. त्यांच्या वाटचालीला आम्ही या ठिकाणी मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो. आम्ही नेहमी आप्पांच्या बरोबर आहेत, आप्पांच्या खांद्याला खांदा लावून आम्ही काम करणार आहोत. आमचे मार्गदर्शक ते आहेत आणि म्हणून त्यांच्या या विजयाबद्दल आम्ही सगळ्या समाजाच्या वतीने त्यांचे या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक अभिनंदन व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी निखिल पाटील, युवा मोर्चा चिटणीस महानगर नाशिक. यावेळेस आप्पांना अभिनंदन देण्यासाठी आवर्जून आम्ही सर्व उपस्थित आहोत इकडे आणि आमचा पाठिंबा नेहमी आप्पांना असाच राहील आणि आम आप्पांची आप्पांचा आशीर्वाद आमच्यावर नेहमी राहतो. धन्यवाद आप्पांना.
अ, माझं नाव गजानन चलिंद्रावर आहे. मी नामको बँकेमध्ये फ्युचर जनरल लाईफ इन्शुरन्समध्ये ॲज अ रिजनल हेड आहे. तर साहेबांना खास शुभेच्छा देण्यासाठी आलो होतो. तर साहेबांना अ, संचालकपदी निवडून झाल्याबद्दल खूप मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
वृत्तसंकलन विभाग, NASHIK LOKSHAHI NEWS, Nashik.